Sawantwadi तालुक्यातील माडखोल येथील धरणात आंघोळीसाठी उतरलेला युवक बुडाल्याची दुर्घटना बुधवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास घडली. अक्षय सद्गुरू चव्हाण वय 28, कुणकेरी परसदळावाडी असं त्याचं नाव आहे. सायंकाळी उशिरा बाबल आल्मेडा टीमच्या मदतीनं त्याचा मृतदेह धरणातून बाहेर काढण्यात आला. अक्षय याच्या अकाली जाण्याने गावात शोककळा पसरली आहे. माडखोल येथे लघु पाटबंधारे विभागाचं धरण आहे. या ठिकाणी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास अक्षय आपल्या भावंडासह आंघोळीसाठी गेला होता. धरणालगत असलेल्या दगडावर उभं राहून त्याने धरणात आंघोळीसाठी उडी टाकली. त्यानंतर तो बराच वेळ वर आला नाही. त्यामुळे सोबत असलेल्या भावंडांनी पाण्यात शोधाशोध केली, मात्र तो सापडत नसल्याने त्यांनी अखेर याबाबत त्याच्या कुटुंबियांना, लगतच्या लोकांना याची कल्पना दिली. याबाबतची माहिती मिळताच सर्वांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी अनेकांनी धरणाच्या पाण्यात शोधाशोध सुरू केली. दरम्यान सावंतवाडी पोलिसांना याबाबत माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. धरणातील पाणी आणि आतमध्ये असलेला चिखल लक्षात घेता पोलिसांनी बाबल आल्मेडा टीमला शोधकार्यासाठी पाचारण केलं. अखेर काही कालावधीनंतर आलेल्या बाबल आल्मेडा टीमनं धरणात उतरून शोधकार्य हाती घेतलं. त्यानंतर सायंकाळी उशिरा त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात त्यांना यश आलं. यावेळी ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. दरम्यान घटनास्थळाचा पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक माधुरी मुळीक, पोलीस हवालदार महेश जाधव, रामदास जाधव, कुणकेरी पोलीस पाटील तानाजी सावंत, माजी सभापती प्रमोद सावंत, कुणकेरी सरपंच सोनिया सावंत, माजी सरपंच बाळा सावंत आदी उपस्थित होते. अक्षय हा गोव्यात खाजगी कंपनीत कामाला होता. त्याचा मित्रपरिवार मोठा होता. शिवाय सर्वांमध्ये मिळून मिसळून राहत असल्याने त्याच्या अशा अकाली जाण्याने हळहळ व्यक्त होत आहे. त्याच्या पश्चात भाऊ, आई, वडील असा परिवार आहे.